मला सांग, तुझे बाबा आहेत का घरी?
नाही, बाहेर गेले.
बाहेर मेले? मला बातमी नाही.
ए मूर्खा, काहीतरी काय बोलतो ते? बाहेर बाहेर गेले नाही म्हटलं, बाहेर गेलेत म्हटलं ते.
बाहेर गेले ना, आम्ही दार लावून येतो.
हो. अरे याचं काय चाललंय आता?
आता दार लावून येऊ. आता आपलं एक नंबरचं काम झालं.
एक नंबरचं काही काम झालं नाही.
का?
तुझ्याशी मला अजिबात बोलायचं नाही. तुझं ना माझ्यावर प्रेमच नाही आहे.
अरे का कमाल करतेस तू? तुझ्या माझं म्हणजे माझ्यावर तुझं प्रेमच नाही म्हणजे काय बोलणं झालं का?
तू किती माझं प्रेम करतेस याचा विचार करतोस का?
अगं पण तुझा बाप माझ्या मागे लागला तो याचा विचार करतेस का? त्यांना इकडून तिकडून चुकवणं लावं लागतं कसं तरी.
आणि काय चाललं काय रे? तू नेहमी नेहमी बाप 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 काय लावतोस?
हा
बाबा म्हण.
तुझ्या बापाला बाबा म्हणू? तुझा बाप माझ्या मायचा नवरा होय. बाबा म्हण बाबा, मामाजी वगैरे ठीक आहे, काय बाबा म्हण म्हणते लगेच म्हणेन.
आता मग बाबाजी म्हण ना.
जेव्हा मामाजी कधी म्हणेन ग, आपलं लग्न कधी होईल का? हा मग तुला माहितीये का?
काय?
अगं माझ्या प्रेम नाही म्हणतेस. अगं एखादा झपाटलेला जीव एखादा चेटकणीच्या मागे लागतो ना, तसा मी तुझ्या मागे लागलोय.
हो माहित आहे.
मग
हसतो तुला म्हणजे म्हणायचं काय? मी चेटकी नाही, चेटकी नाही, मी आता चांगला झोपाटते तुला.
उदाहरण चुकीचं झालं, उदाहरण चुकीचं झालं, जाऊ दे जाऊ दे चाल.
हा मग चुकीचंच बोललास.
पण मी सांगतो खरंच मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. पण तुझा
मी तुझ्यावर खूप प्रेम करते, पण आपलं लग्न होईल की नाही याचाच विचार.
एक काम करून का, तुझ्या बाबांना मारून टाक,
काय बोलतोस आता? बाबा बोलतोस काय?
मग परवानगी देईल का आपल्या लग्नाला? ए एक नंबर माझ्याकडे उपाय आहे, आपण नाही का पळून जाऊन लग्न करू. चल.
पळून जाऊन लग्न?
हा हो का?
अरे अजिबात नाही. आणि हे बघ, मी माझ्या बाबाच्या आशीर्वादाशिवाय अजिबात लग्न करणार नाही, सांगून टाकते तुला.
हा शाबास, वर प्रेम. तुझ्या बाबाच्या आशीर्वादाशिवाय लग्न करू नको.
नाही नाही नाही.
म्हणजे तुझ्या बाबाच्या आशीर्वादाने लग्न होईल आणि तुझ्या बाबाच्या आशीर्वादानंच निवड पोरं बाळ होईल, बस. आणि तुझा बाबा आशीर्वाद दिलाच आहे
जेव्हा बोलशील तेव्हा मूर्खासारखं बोलशील.
का?
आता मला सांग, आशीर्वादाने कुठे मुलं होतात का?
काऊन नाही होत? काऊन नाही होत? तुला माहित आहे आंबे खाल्ल्यानं पोरं होतात आशीर्वादाने.
बापरे, काय चाललंय तुझं?
मग माझं नाही चाललं, कुणी सांगितलं?
कुणी कुणी सांगितलं कुणी तुला?
पेपरमध्ये वाचलं, एका महान इसमानं म्हणलं होतं म्हणे की आंबे खाल्ल्यानं पोरं होतात म्हणून.
हो, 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 हो.
मग
मुलं म्हणजे झाडावरची फुलं आहेत ना, काय झाडची पाता पाता पळायला.
ए बाई खोटं नाही बोलत, टीव्हीवर पाहिलं, टीव्हीवर तिथून सांगत होता आंबे खाल्ल्यानं पोरं होतात म्हणून, माहित आहे? काय झालं? अगं गंमत नाही, खरंच आंबे खाल्ल्यानं पोरं होतात म्हणून टीव्हीवर पाहिलं, वर्तमानपत्रात वाचलं मी.
खरंच सांगतोस? खरंच बघितलंस?
हा का ग?
ए, मग हे असं जर असेल तर मला आणून दे ना आंबे.
हा आंबे पाहिजे?
हा
किती आंबे? दोन तीन डझन, बातरी छत्तीस.
हा.
हा
पाचच.
पाच आंबे होतील. एका आंब्याचा एक पोरगा, पाच आंब्याचे पाच पोरं. वा वा, एक नंबर एक नंबर. आणून देतो पाच आंबे. हा आणून देतो. पण मला एक सांग, मला एक प्रश्न पडला.
आता कसला प्रश्न पडला तुला?
आंबे मी आणून देईन तुला, आंबे तू खाशील, पोरं तुला होतील, पोरं तुला होतील आंबे खाल्ल्यानं. आई तुले म्हणते तर बाबा का आंब्याला म्हणते? काय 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 करते का? काप्या करून पाच झाली का होतो? काही अक्कल बिक्कल आहे की नाही?
आता काय झालं?
कोण सांगितलं आंबे खाल्ल्यानं पोरं होतात म्हणून? ए मी नाही सांगितलं, मी म्हटलं टीव्हीवर पाहिलं, वर्तमानपत्रात वाचलं. ते सांगणाऱ्यानं सांगितलं, ऐकणाऱ्यानं आपण ऐकलं, आणि वरून तू म्हणतेस पाच आंबे आणून दे म्हणून.
ए जास्त बोलू नकोस हं. तू म्हणलास म्हणून मी म्हटलं.
मी म्हटलं म्हणजे माझं नव्हे ते, त्या एका महान संतानं सांगितलं.
सांगितलं असेल कोणी.
मग अरे सरळ सरळ समजायला पाहिजे. संत गाडगे महाराज यासारख्या महान विभूतीने काय सांगितलं माहिती आहे तुला? अगं म्हणे नवसानं पोरं होती तर कशाला लागे पती, आणि म्हणे आंबे खाल्ल्यानं पोरं होतात. अरे तो सांगणारा महान आहे, आपण तरी गाढव नाही आहात ना, समजायला पाहिजे ना. ते म्हणजे पाच आंबे आणून दे, आणून देतो तीन डझन टोपलीभर, टोपलीभर पोरं करतो. मग
टोमणे मारू नकोस.
मग टोमणे नाही का मग?
आता तू बोलल्यानंतर मी माझा दिमाग खर्च करणार आहे का?
नाही नाही नाही, दिमाग कशाला खर्च करायचा विनाकारण, अर्धा किलो कमी होईल दिमाग.
हा मग अरे बघ, असंच बोलत राहशील ना तर एक दिवस माझा बाप माझं लग्न करून नाही चाललेलं मी.
हा लांब.
तुला माहित आहे, आज ना ते एका मुलाला घेऊन येणार घेऊन येणार आहेत घरी मला बघायला.
हा तुला पाहिला काय सांगतेस?
हा मग हा मग त्याने जर पसंत केलं तर झाली.
ए मर्डर करून टाकीन तुझ्या बापाचा, तुझा, त्या त्या पोराचा मर्डर करून टाकीन मी.
तुला तसंच कर, तसंच कर, मर्डरच कर त्याचा.
हा
त्याचे ना असे तुकडे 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 करून ठेव.
त्या पोराचे तसंच करतो, त्या पोराचे तुकडे तुकडे करतो, जेलमध्ये जातो ना फाशी लागतो आणि तो खातो आंबे मग तुला.
हो, तसंच कर. नाही नाही नाही, नको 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 नको, काहीच नको करू तू, राहू दे.